आज तुम्हाला मुलांनी गेली घेतली जिम्मेदारी याची गोष्ट सांगणार आहे. तर एकदा आई म्हणते, कारण गदजिंक्याचे जो आजी जो असते ते बिमार आजारी पडून जाते, म्हणून आई आईला गावाला जायला लागतं, बाबांना ऑफिसचं बाबांना कॉल येतो आणि ते म्हणतात की आम्हा दोघांना बाहेर जायचं आहे कोणत्या कामाने, तर तुम्ही घरच्याकडे घरच्याकडे नीट लक्ष द्या हां आणि चांगलं लक्ष द्या आपल्याकडे, आम आपल्या घराकडे. ते दोघं म्हणतात की ठीक आहे, तुम्ही जा. बाबा निघून जातात, आई निघून जाते, पण त्यांना क्या लागते भूक आणि आई नसते ना, ती गावाला गेली असते ना. तर मग ते संपा घरात जातात हरी आणि परी, आणि ते डोर उघडतात आणि बघतात काही खायला मिळत आहे का. तर मग रवा लाडू, तर मग असे डबे ठेवलेले असतात, त्यांना लाडू पाहिजे असतात. पण हरीच्यांना हात पोचू शकतो ना, तो पोचू शकतो शकत होता. मग शेवटी तो परीला म्हणतो, परी मी घोडा होतो आणि तू माझ्या पाठीला चढ. तर मग ते तसेच करतात, पण ते दोघंही पळून जातात आणि रवा पण पळून जातो पळून जातो. तर मग त्यांना वाटतं की भूक तर खूप जोराची लागली आहे. मग हरीच्या लक्षात येतं की अरे आपल्याकडे तर ब्रेड पण आहे. तर मग ते ब्रेड तर मग हरी प्लॅन करतो ब्रेड शिजवायचं, पण त्याची तर जेवणच जाते. मग शेवटी परी म्हणते थांब मी करून येते. तर मग परी तिला शिजवून देते. तर मग ते विचार करतात आपल्याला भूक तर खूप जोराची लागली आहे ना. तर मग परी म्हणते आपण हरकत नाही, आपण यांना जाय म्हणून लावून लावू आणि खाऊन टाकू. तर ते तसेच करतात. आणि मग ते होतं ते दोघं खूप बोर होऊ लागतात आणि बाबांनी तर दार लॉक करून घेतलं असतं ना. तर मग परी म्हणते बाबांनी तर दार पण लॉक करून घेतलंय, आपण जाऊही नाही शकत बाहेर खेळायला. मग ते लोक विचार करतात की चला गेम खेळूया, तरी ते सुद्धा बोर होतात. असं करता करता दुपारची संध्याकाळ होती तरी आई नाही येत, रात्र होती तरी आई नाही येत. आणि ते बिचारे वाईट वाईट बघत असतात, म्हणजे वाट बघत असतात. तर मग तेवढं माहिती आहे का, तर मग शेवटी त्यांची आई येतेच. तर मग ती घराला बघते आणि त्या दोघांना म्हणजे की मला माहिती होतं की तुम्ही इंडिपेंडेंट, म्हणजे आपण जसं इंडिपेंडेंट होतो तसं, तर तुम्ही इंडिपेंडेंट झाला आहात, मोठं झाला आहात आणि तुम्ही तुमच्याकडे, आपल्या घराकडे चांगलं रीत व्यवस्थित लक्ष दिलं तर तेवढंच बाबा पण येतात, आई पण येते. तर त्या दोघे म्हणतात, तुम्ही खूप मोठे झाला आहात, इंडिपेंडेंट झाले आहात, म्हणून घराकडे व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि स्वतःकडे पण, तर मग ते दोघे खुश होतात आणि त्या दोघांची आई बाबा पण. आणि मग त्या दोघं खूप खुश होतात की आपण काहीतरी चांगलं केलं. तर त्यांचे आई बाबा आणि त्यांना खूप चांगलं वाटतं. अशी होती मुलांनी जिम्मेदारी घेतली याची गोष्ट. बाय.